MentorMyBoard ही एक सदस्यत्वाधारित गव्हर्नन्स टेक प्लॅटफॉर्म आहे, जी MSMEs, उद्योजक आणि बोर्डरूम नेत्यांना रणनीतिक मेंटॉरशिप आणि लीडरशिप प्रोग्रामद्वारे पाठबळ देते. दिव्या मोमया यांनी स्थापन केलेल्या आणि नेहा शहा सहसंस्थापक असलेल्या MMBचे उद्दिष्ट व्यवसायांना शाश्वत वाढीसाठी प्रेरित करणे आणि बोर्ड स्तरावर प्रशासन व नेतृत्व सुधारण्यास मदत करणे आहे.
नमस्कार, मी बांधवी वाडकर NavaRashtra मुंबईमधून तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आत्ता माझ्यासोबत आहे मेंटर माय बोर्डचे फाउंडर दिव्या मॅम आणि नेहा मॅम. तुमच्या दोघांचंही खूप खूप स्वागत आहे नवराष्ट्रामध्ये. माझ्यामते आज मेंटर माय बोर्डला 7 अॅनिव्हर्सरी आहे, 7 वर्ष पूर्ण झाली, if I am not wrong.
Yes.
So मला ऐकायला आवडेल की नेमकं काय उद्देश होता, काय विचार होता की ज्याने तुम्ही ह्या गोष्टीची सुरुवात केली?
MentorMyBoard, आता मी बाय प्रोफेशन कंपनी सेक्रेटरी आहे आणि ॲज अ कंपनी सेक्रेटरी मी जे गॅप्स कॉर्पोरेट गव्हर्नन्समध्ये बघितले, ते सगळे बघून I thought की आपल्याला काय करू शकतो आपण त्यामध्ये आणि त्या माइंडसेटमध्ये आम्ही एका इनिशिएटिव्हची सुरुवात केली. इनिशियली जेव्हा आम्ही सुरुवात केली तेव्हा आम्हाला वाटलं फक्त डायरेक्टर्सला काहीतरी ट्रेनिंग द्यावं, काहीतरी त्यांना एक नॉलेज द्यावं आणि आपलं काम होईल, we will be able to make the change. पण जसं जसं आम्ही काम करत गेलो, 7 वर्ष झाली आहेत आणि या 7 वर्षात आम्ही एक खूप मोठी जर्नी बघितली आहे. कॉर्पोरेट गव्हर्नन्स इंडियामध्ये people don't understand आणि त्यांना वाटतं आपण एक अंटरप्रिनर आहोत, आपल्याला धंदा करायचा आहे, बिझनेस करायचा आहे आणि काय गव्हर्नन्स आहे ते आपले प्रोफेशनल्स बघून घेतील. पण जेव्हा त्याच्यामध्ये प्रॉब्लेम्स होतात, जेव्हा त्याच्यामध्ये फेलियर्स होतात, जेव्हा त्याच्यामध्ये फ्रॉड्स होतात, त्यावेळेला काय कॉर्पोरेट गव्हर्नन्सची व्हॅल्यू आहे ते कळतं. आणि कंप्लायन्स जर कोणाला त्याची इम्पॉर्टन्स समजावी असं वाटत असेल तर त्यांनी नॉन कंप्लायन्स करून बघावं, त्यांना कळेल की कंप्लायन्सची किंमत काय आहे. तर त्या सगळ्या उद्देशाने आम्ही एका इनिशिएटिव्हची सुरुवात केली. पण ते करताना एक लक्षात आलं की फक्त कॉर्पोरेट गव्हर्नन्सबद्दल बोलण्याने काही होणार नाही आहे, आपल्याला त्याच्यामध्ये काही कॉन्क्रीट ॲक्शन्स घ्यावे लागतील. जसे फॉर एक्झाम्पल विमेन, आम्ही आता विमेनसाठी जेव्हा आम्ही काम करतो तर विमेन ऑन बोर्ड्स आता इंडियामध्ये almost 13% or 7% was the ratio in 2013, जेव्हा विमेन ऑन बोर्ड्स हा कंपल्सरी प्रोव्हिजन कंपनीज ॲक्टमध्ये आला. आज the ratio has gone to around 20%, पण women are still lot of businesses, lot of कंपनीजमध्ये ते टोकनिझमसाठी आहेत. They are part of boardrooms but they are not part of boardrooms, right? तर त्याच्यामध्ये त्या विमेनना तुम्ही कसं केपेबल करू शकता आणि त्यामध्ये तुम्ही त्यांना एम्पावर कसं कसं करू शकता, त्याच्यावर आम्ही WOMB, Women on Management and Boards हा एक प्रोग्राम चालवतोय. हा program, we are very happy to say, 2022मध्ये finance minister madam She had come to Bombay Stock Exchange. अशाच प्रकारच्या एका इव्हेंटमध्ये त्यांनी हा प्रोग्राम लॉन्च केला आणि आज त्या प्रोग्राममध्ये आम्ही 70, around 70 plus women have graduated through that program. Around two women have got board opportunities and lot of women are taking the next level of leadership in their journey. तर आम्हाला असं वाटतं की जे आम्ही एक त्याची फक्त जे बीज रोपण केलं, आज that is now taking a sapling shape. अजून याला वृक्ष व्हायला खूप वेळ लागणार आहे आणि त्यामध्ये आम्हाला पूर्ण एक इकोसिस्टम उभी करायची आहे, जिथे आंत्रप्रिन्युअर्सना एक मेंटॉरशिप कशी द्यावी, त्यांना आयपीओमध्ये जाण्यासाठी ग्रोथ कॅपिटल कसं उभं करू शकतं. त्याच्यामध्ये आम्ही आयपीओ रोड शोज करतोय. Bombay Stock Exchange is a wonderful partner in those road shows. आम्ही city to city, two tier, three tier सिटीजमध्ये जाऊन आम्ही आज खूप काम करतोय. तर मला असं वाटतंय की जो इम्पॅक्ट आम्ही फक्त विचार केला होता, आज 7 वर्षानंतर we are able to see a very fruitful shape coming to that. So
I think म्हणजे ते वाक्य ना की स्त्री एकटी पुढे जात नाही, जाते तर ती सगळ्यांना सोबत घेऊन जाते, तसं तुम्ही जाताय.
thank you.
आज हा जो कॉन्क्लेव्ह आणि अवॉर्डचा प्रोग्राम होता, सो मॅम, मी तुम्हाला विचारेन की कसा होता हा प्रोग्राम, हा प्रोग्रामच्या मागे काय उद्देश होता आणि ज्युरीची जी निवड करण्यात आली त्याच्यासाठी काय विचार होते डोक्यामध्ये?
तर आम्हाला ॲक्चुअली एक इकोसिस्टम अशी तयार करायची होती सगळ्यांसाठी, ॲज शी मेन्शन्ड, की फक्त एक इंडिपेंडंट डिरेक्टर्सला जे आम्ही केटर करतोय तसं नव्हे, पण प्रमोटर्सला, फाउंडर्सला, त्यांना सगळ्यांना एक इकोसिस्टम वाटावी आणि त्यांना हे आपल्या आजूबाजूला लोकं आहेत आपल्याला हेल्प करायला, तुम्ही फक्त मागून बघा, अशी एक इकोसिस्टम आम्ही तयार करायला बघत होतो. अँड that time आम्ही ज्युरी निवड करतानाही आम्ही तेच विचार ठेवलं होतं की काही इन्व्हेस्टर्स असावे, काही इंडिपेंडंट डिरेक्टर्स असावे, काही रेग्युलेटर्स च्या पर्स्पेक्टिव्हनी, गव्हर्नमेंटच्या पर्स्पेक्टिव्हनी काही लोकं असावे. म्हणून आम्ही एक 5 पॅनल ज्युरी आम्ही निवड केली आणि they are all from various backgrounds, so that जे पण डिरेक्टर्स आज इथे ज्यांना अवॉर्ड्स मिळतील, we can proudly say that they have created an impact. त्यांच्या लीडरशिपमध्ये ते इम्पॅक्ट आहे ज्यांनी त्यांच्या कंपनीला एक सर्टन लेवलपासून नेक्स्ट लेवलवर घेऊन जायला त्यांना हेल्प केलंय. And that was the entire purpose. Apart from that, one on one discussion हे खूप सामान्य म्हणजेपणे सगळ्यांना भेटत नाही अशा लीडर्ससोबत. तर आज ह्या कॉन्क्लेव्हमध्ये आम्ही राऊंड टेबल्स अरेंज केले होते, ज्याच्यावर 11 लीडर्स होते आणि जेवढे पार्टिसिपेंट्स होते इथे त्यांनी सगळ्यांनीच त्यांना one on one question ask करून, म्हणजे एक प्रश्न विचारून त्यांना जे त्यांच्या बिझनेसमध्ये कठीणाई आहे अथवा तर त्यांच्या बिझनेसमध्ये ते कुठे लॅक करताय ते समजून घेण्याचा प्रयत्न केलाय.
म्हणजे त्यांना वन ऑन वन त्यांचे सगळे प्रश्न, डाऊट्स त्यांना क्लिअर करता आले.
100%. त्याच्याशिवाय पॅनल डिस्कशन्स, त्याच्याशिवाय की नोट ॲड्रेसेस, हे असे काही आम्ही फीचर्स सगळे म्हणजे इन्कॉर्पोरेट केलेत ह्या एक वन डे पॉवर पॅक्ड इव्हेंटमध्ये.
म्हणजे ह्या वन डे मध्ये खरं बघायला गेलं तर तुम्ही सगळ्या बाजू बघितल्या आहेत की ज्याच्यामुळे जेव्हा तो माणूस जाईल तेव्हा तो खूप गोष्टी एक पॅकेज घेऊन जाईल.
मी आता जर्नीकडे परत येते तुमच्या. 7 इयर्सची जर्नी आहे, खरं तर मोठा पल्ला आहे. तर काय चॅलेंजेस होते आणि हॅपी मुमेंट्स कोणत्या होत्या, ह्या दोन्ही मला तुम्ही सांगाल.
Wonderful. <laughs> Let me first speak about the happy moment. I think as a startup आम्ही 2018मध्ये कंपनीची सुरुवात केली. 2 वर्ष फक्त विचार करण्यात निघून गेले, काय करावं, कसं करावं, कारण काही वेगळं करायचं होतं. 2020मध्ये लॉकडाऊन आला आणि त्याच्यानंतर आम्हाला असं वाटलं आता काहीच, I don't know what's going to happen, and that was the time जेव्हा आम्ही एक ecosystem, tech enabled solution create केलं. आणि हे करताना I read an article where finance minister mentioned की त्यांना she doesn't find capable women directors. आणि मी म्हटलं, मी त्याच ऑब्जेक्टवर काम करते आणि फायनान्स मिनिस्टर जेव्हा असं म्हणू शकतात, त्यामध्ये काहीतरी तथ्य आहे. We reached out to her, we wrote, आमच्या 2 महिन्यांची आमची efforts, and we got confirmation from her that she is coming for a conclave. You won't believe, that was the happiest moment of our life as a entrepreneur.
moment.
आणि त्यांनी कन्फर्मेशन दिल्यानंतरही आम्हाला लोकांनी सांगितलं, नाही, पॉलिटिशियन सांगतात पण ते येत नाही, don't वरी, तुम्ही तुमच्याप्रमाणे तुमचा इव्हेंट करा. To our surprise, she not only came, she spoke for 43 minutes. त्यांनी बोलण्यासाठी फक्त 12 मिनिटांचा त्यांनी 12-15 मिनिटं, 43 minutes she spoke, and the way she connected with lot of women, I think तो इव्हेंट ऑलमोस्ट 1300 लोकांनी व्हर्च्युअल, ऑफलाईन, ऑनलाईन ऐकला होता.
टाइम सांगितलं होतं, पण 43 minutes.
So I think that was a satisfaction moment that you are creating something which a lot of people just thought and you are creating it. So that was the happiest moment. आता चॅलेंजेसबद्दल जर बोलायचं झालं तर Neha can speak, but for me, if I speak only one point, every entrepreneur त्याला चॅलेंजेस, सर्वात मोठा चॅलेंज असतो capital and lack of confidence.
Challenges. Neha ma'am, yes.
मी स्वतःला खूपदा बघितलंय की एका वेळेला असं वाटतं आता कॉन्फिडन्स, आता हा होऊच शकणार नाही. In fact, this event, I'll tell you, I was the person, I said, "Neha, cancel this event. We can't handle it and we can't do it." And she was the one who said, "No, we can do it." And with the huge efforts, we are here seeing the massive result what has come out. So challenges सगळ्यांचकडेच असतात. But how do you overcome those challenges? I think Neha would like to add on some challenge if she remembers.
There is no certain specific challenge which I would want to mention, but <clears throat> when I've spoken, म्हणजे जेव्हा मी बोलते खूप सारे प्रमोटर्सशी, इंडिपेंडंट डिरेक्टर्सशी, तर ते आम्हाला येऊन सांगतात की प्रमोटर्सला असं वाटतं की इंडिपेंडंट डिरेक्टर्स नसावे म्हणून बोर्डवर, कारण ते आपली म्हणजे काहीतरी वाईट बोलतील किंवा काहीतरी इंटरप्ट करतील किंवा आपल्या ग्रोथमध्ये ते एक बॅरियर म्हणून येतील.
Interruption.
वेअरएज इंडिपेंडंट डिरेक्टर्सना वाटतं की आम्ही एवढं शिकलो आहोत, आमचं एवढं रिच एक्सपिरियन्स आहे, तर आम्ही ते व्हॅल्यू ॲड करू शकतो. So this is something is a gap in the bridge and that is the bridge we are trying to create, की असा एक ब्रिज असावा की प्रमोटर्सना वाटावं की असे ट्रेन्ड इंडिपेंडंट डिरेक्टर्स माझ्या बोर्डवर असावे की जे माझ्या ग्रोथमध्ये मला सपोर्ट करतील आणि इंडिपेंडंट डिरेक्टर्सला वाटावं की आम्ही as an professional we should be able to contribute back to the society. आम्ही एवढं एक्सपिरियन्स घेऊन आलो आहे तर आम्ही काहीतरी कॉन्ट्रीब्यूट करावं. So that is the gap that we are working on, and that gap has a lot of ups and downs, but at the end, if everything is good, everything is happy.
मला ना दोघींच्या उत्तरातून काही प्रश्न म्हणजे असे मला स्वतःला सुद्धा वाटतात, की जेव्हा खरंच आपण काहीतरी विचार करतो, की आपल्याला हे सुरुवात करायचंय. जसं तुम्ही म्हणालात ना, करायचं असतं काहीतरी, पण कळत नसतं नेमकं काय करायचंय. आणि सेकंड महत्त्वाचा आत्मविश्वास. तो खूप वेळेला ओके, ओके आपण करूया, पण तो कमी पडतो आणि तिथेच थांबतो. तर ह्या दोन्ही सिच्युएशन, ह्या फेज तुम्ही दोघींनी बघितलेल्या आहेत. तर काय सांगाल व्ह्युअर्सला किंवा महिलांना, की जर का ते असं काही फेस करत असतील किंवा त्यांना सुरू करायचंय पण कुठेतरी आत्मविश्वास कमी आहे किंवा कळत नाहीये, तर काय त्यांनी कसा विचार करावा आणि ह्यातनं ओव्हरकम कसं व्हावं ह्या फेजमधून?
I think most important thing is definitely confidence वर खाली होत असतो. पण when there is a moment of lack of confidence, seek help. मी एक जे बघितलंय की lot of women, they don't ask for help आणि the moment you ask for help, you are sure you will get some help from someone. In fact, I tell you, आम्ही हा जो इव्हेंट करत होतो, तर एक वेळ अशी आली की आम्ही डिसाईड केलं की नाही करायचं आहे. And then we were speaking to one of our mentor, and मेंटॉरशिपची काय इम्पॉर्टन्स आहे, let me tell you. We were speaking to one of the mentor and he said, "Oh, you know that person, why didn't you go and ask for a sponsorship from that person?" And I said, "No, I don't think I should ask." He said, "Go and ask." I requested him, "Sir, can you speak for me?" He said, "No, why will I speak? You have to go and speak." And you won't believe, I called that person. I said, "Sir, this is what we are doing." And he knew that we had last year, last to last year finance minister, and he knew the work we are doing. आणि मग त्यांनी सांगितलं, "दिव्या, I will be able to contribute this much. Go ahead and do it." I think, ज्या वस्तूला आम्ही विचार करत होतो की होऊच शकणार नाही, just because we had right guidance, right mentorship, right someone telling us that you can do it, that was a moment, I think, which made this possible. So a message to women entrepreneurs from my side, Neha can share her definitely experience, is that believing in yourself and then let the world believe in you. खूप महत्वाचं आहे. कधी डाऊट्स असतील, आपल्याला सगळ्यांनाच स्वतःवर सेल्फ डाऊट्स असतात, पण त्या डाऊट्सला ओव्हरकम करून आणि त्या वेळेला तुम्हाला हेल्प, मेंटॉरशिप आणि राईट गायडन्स खूप महत्वाचं आहे.
मला ना असं वाटतं की मध्ये मिरर आहे आणि तुम्ही दोघी उभे आहात. सो खरं तर आपण म्हणतो की एकत्र महिला आलात की भांडणं होतात, भांड्याला भांडं लागतं आणि तुम्ही फाउंडर एक नाही तर दोन फाउंडर आहेत आज माझ्यासोबत आणि तेही एक तुम्ही प्रोग्राम चालवताय, एवढं सगळं करताय 7 वर्ष. तर हा बॉन्ड कसा टिकवून ठेवलाय? ह्याच्या मागे काही सिक्रेट ऑर कीज जे तुमच्या दोघींमध्ये आहे?
Very important super secret around it.
There is a super secret, super secret behind it.
oh wow!
तर आम्ही फक्त 7 नव्हे, पण आम्ही 13 वर्षापासून सोबत काम करतोय.
वॉव!
हे जे स्टार्टअप आहे, ह्याला आम्हाला 7 वर्ष झाली आहेत. But we are bhabhi and
नणंद.
नणंद.
nanand to each other.
oh!
But the bond has been such की ॲट टाइम्स असं होतं की जेव्हा त्यांना खूप राग येतो की मला खूप राग येतो, that time she is calm and vice versa.
oh!
And that is the real crux of the relationship. कारण असा एकही रिलेशनशिप मला वाटत नाही या जगात असेल की ज्याला कोणावर राग येत नसेल किंवा ज्याला कधी वाईट वाटत नसेल. तर there has to be that ups and downs in that relationship to make it flourish. तर ते मला वाटतं की that's the best thing that we have with us.
मी ना Complement देईल. आधीचा काळ असा होता की नणंद वहिनी म्हटलं ना की भांडणं आणि असं असायचं. पण you both are the example of this journey की वॉव! असंही असू शकतं एक छान नातं की जे प्रोफेशनली प्लस फॅमिली सुद्धा आहे. काय विजन आहे? काय सांगाल आता पुढचं विजन काय तुमचं?
Before I speak about the vision, I would like to tell you one more thing. It's not only about the relationship between Nanand and Bhabhi. It's also about the relationship what we both share with our mother-in-laws, right?
हो.
So I've written a book on journey of my mother-in-law. मी त्यांच्यावर एक बुक लिहिली आहे. She has a wonderful mother-in-law who is my mother.
100%.
आणि ते घरी एक वॉरियर आहेत जे पूर्ण घर सांभाळताय, म्हणून आज आम्ही जाऊन काहीतरी बाहेर करू शकतो. तर my message to all the mother in laws and daughter in laws is, please, एक खूप चांगलं नातं येते आणि जे खूप एसओ मतलब सोप्स सिरियल्समध्ये बघून खूप ते नातं ना त्याला एक
येस. म्हणजे आपण म्हणतो कुठेतरी बाई एखाद्या
वाईट
वाईट इमेज
बाईला मदत नाही करत
इमेज
दाखवली आहे. तर please
किंवा येस.
दाखवलेली आहे.
make and nurture that relationship. It's the most beautiful relationship you can share with a person in life.
right.
असं म्हणतात की तुमचा हजबंड बरोबर तुमची कुंडली नाही मिळाली तर चालेल, बट सासू बरोबर मिळायला पाहिजे. म्हणून प्लीज त्या नात्याला खूप सांभाळा आणि दोन्ही साईड म्हणजे टाळी एका हाताने वाजत नाही, त्यामुळे दोघांनाच एफर्ट खूप घ्यावे लागतात.
वाटत नाही.
My mother in law is a warrior. म्हणजे आता मला बिलकुल गरज नाही घरी बघायची की माझ्या मुली खाणार आहेत, काय खाणार आहेत, काय करणार आहेत. And she is always a that support की माझ्या बिझनेसमध्ये मला कोणाकडनं पैसे घ्यायचे आहेत, माझं कोणाबरोबर माझी मीटिंग आहे, मला कुठे जायचं, तिला सगळं माहिती आहे. त्यामुळे that bonding is very important. आता आज one message which I would like to give to lot of girls today, money, financial freedom आपल्याकडे आहे आणि त्यामुळे आपल्याला असं वाटतं की why should we listen to someone? पण मी एक गोष्ट सांगते की ज्या वेळेला Mother in law speak something, there is definitely some amount of wisdom coming in from her experience.
Right.
तर त्या विजडमला घेऊन आणि पॉझिटिव्हली जर तुम्ही घेतलं तर you definitely will be able to take the relationship forward. आणि तुमची जी ग्रोथ जर्नी आहे, तुम्ही बाहेर जाऊन जी ग्रोथ करताय, make her part of that journey and then see the way she will support you is going to be massive.
म्हणजे माझ्यामध्ये हे वाक्य होईल की एक यशस्वी स्त्रीच्या मागे दुसरी यशस्वी स्त्रीचा हात आहे.
And you cannot
100%.
नाही, I will feel की entire family is responsible to that support जे आम्हाला मिळतं. Not only our mother in laws but the entire family that we have behind us are super support system, right from our kids, म्हणजे आमची मुलं जे आमच्याकडून एक्सपेक्ट करतात की टाईम पाहिजे आईकडून, बट स्टील they know की अच्छा, आई प्रोफेशनल आहे तर तिचे काहीतरी लिमिटेशन्स असतील and they try and adjust to it and they are happy with it. तर ते खूप इम्पॉर्टंट आहे की I understand mother in law सोबत तर मिळायलाच पाहिजे, बट इक्वली एक एंटायर फॅमिलीकडून ते सपोर्ट खूपच गरजेचं आहे, कारण if you fight at home, you cannot go ahead and do something outside which is magical, and same is vice versa.
सपोर्ट. Right.
So you have to be best at both the fronts. <laughs>
Thank you. काय विजन आहे असं तुम्ही सांगाल आता मी म्हणेन.
So आज आम्ही एक 3000 डिरेक्टर्सची कम्युनिटी आहोत आणि विजन आहे की 100,000 डिरेक्टर्स म्हणजे 1 लाख डिरेक्टर्सची एक स्ट्रॉंग कम्युनिटी अशी असावी जिथे 30% विमेन, म्हणजे अराउंड 30,000 विमेनची community and women also in leadership roles. More women leaders we create, more empathetic leadership we will be able to create and give it back to the corporate world today. So that is something really aspires. We definitely want to do a lot of research work. We want to create a lot of educational programs and opportunities for the directors. So that's something, the vision we take forward.
So I understand in त्यांनी खूप काही सांगितलंय, बट प्रमोटर्स आणि फाउंडर्ससाठी आम्ही एक विजन बघितलंय की जर तुम्हाला ग्रो करायचं असेल, जर तुम्हाला आयपीओमध्ये जायचं असेल, तर we have that ecosystem that you can come and explore, and we will do the best of our efforts to make you grow to the next level.
Thank you. खूप छान वाटलं. वेळात वेळ या प्रोग्राममधून काढून तुम्ही दोघींनी भेट दिली आणि ही छोटीशी मुलाखत झाली. खूप छान वाटलं, कारण आज मला ह्यांना भेटून असं वाटतं की I feel inspiring की खरंच एखादी स्त्री आज दुसऱ्या स्त्रीच्या मदतीला येते आणि कुठेतरी एकत्र मिळून पुढचा प्रवास करताय. तर अशाच मुलाखतींसोबत पुन्हा भेटत राहूया. तोपर्यंत मी माधवी वाडकर, NavaRashtra मुंबईमधून कॅमेरामॅन संकेत सोबत. धन्यवाद.